नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज सोलापूरमध्ये आवक कशी व कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला व तसेच अकलूज या बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक कशी. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज आवक तीनशे सोळा क्विंटल जाते लाल कमीत कमी तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र सोळाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक बेचाळीस हजार शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दोनशे, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.